नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक महाजन सर आपल्या सर्वांचे डिप्लोमा कॅप राऊंड या माहिती सत्रात स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण दहावीनंतर आणि बारावीनंतर डिप्लोमासाठीचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन पूर्ण केलेलेच असेल आणि आता ऑनलाईन कॅप राऊंडची तारीखही जवळ आलेली आहे. परंतु ऑनलाईन कॅप राऊंड फॉर्म भरताना आपल्याकडनं काय चुका होऊ शकतात आणि त्या चुका टाळण्यासाठी आपण काय केले पाहिजे याचं आज आपण सविस्तर मार्गदर्शन बघूयात. यामध्ये cap round वन यासाठीची तारीख आपल्याला दिलेली आहे बारा डिसेंबर दोन हजार वीस ते चौदा डिसेंबर दोन हजार वीस. या तारखेमध्ये, या दोन दिवसामध्ये आपण cap round वनमधील कॉलेज निवडी या पूर्ण करू शकतो. तुमच्या लॉग इनमधनं तुम्हाला कोणते कॉलेज पाहिजे आहे आणि त्याचा प्रेफरन्स किती नंबरचा असला पाहिजे हे तुम्ही तुमच्या लॉग इनमधनं किंवा एफ सी सेंटरला, तुमच्या जवळच्या एफ सी सेंटरला येऊन ही माहिती कंप्लीट करू शकतात. याचबरोबर ऑनलाईन फॉर्म भरताना तुमच्याकडून कोणत्या चुका होऊ शकतात आणि त्या कशा टाळल्या गेल्या पाहिजे हेही आज बघूयात आपण. सर्वात प्रथम cap round वनमध्ये आपल्याला कोणत्या कॉलेजची निवड करायची आहेत हे आपण सर्वात पहिले ठरवलं पाहिजे आणि हे ठरवताना तुमचा मेरिट क्रमांक किती आहे आणि कोणत्या कॉलेजमध्ये तुमचा नंबर लागू शकतो त्या कॉलेजमधील जागांच्या सर्व अभ्यास करून ही सगळी माहिती निशुल्क तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावरती फोन कॉलही करू शक शकतात आणि व्हॉट्सअपद्वारे मेसेजही करून तुमची माहिती विचारू शकतात. यानंतर सर्वात महत्त्वाचे आहे की आपण किती कॉलेजेस सिलेक्ट करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी एक कॉलेज तुम्हाला सिलेक्ट करणं हे अनिवार्य आहे आणि जास्तीत जास्त शंभर कॉलेजेस तुम्ही सिलेक्ट करू शकतात. तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करताना एका कॉलेजमधील जास्तीत जास्त ब्रँचेस तुम्ही टाकू शकतात. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखाद्या कॉलेजमधील तीन ब्रँचेस या निवड करायची असेल तर तुम्ही त्या तीनही ब्रँचेस व्यवस्थित ऑप्शन सिलेक्ट करून क्रमाक्रमाने त्या टाकू शकतात आणि त्याचा क्रमवारीही सिलेक्ट करू शकतात. तिसरी सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे, फॉर्म भरताना महत्त्वाचा क्रमांक म्हणजे नेमकी काय, यासाठी आपण एक उदाहरण बघूयात. जेव्हा तुम्ही तुमच्या लॉग इन थ्रू कॉलेजेसची निवड करतात तेव्हा कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त शंभर कॉलेजेस निवडणं हे अलाउड आहे. यामध्ये तुम्ही दोन नंबर ए बी सी डी आणि तीन number W X Y Z असे कॉलेजेस निवडले. या शंभर पूर्ण यादीमधनं तुम्हाला कोणतं कॉलेज एक नंबर पाहिजे, कोणतं कॉलेज दोन नंबरचा प्रेफरन्स असला पाहिजे हा सिलेक्ट करणं सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे.
जेव्हा तुम्ही हे सगळे कॉलेजेस सिलेक्ट करतात त्यावेळेस चेक एक गोष्ट करायची आहे की तुम्ही जे कॉलेज एक नंबर प्रेफर करत आहात आणि तुम्हाला जे कॉलेज एक नंबर टाकायचं आहे त्याच्यापुढे प्रेफरन्स क्रमांक एक हा असला पाहिजे आणि तुम्ही जे कॉलेज निवडत आहात त्याचा इन्स्टिट्यूट कोड बरोबर असला पाहिजे. जसं की या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेलं आहे Gokhale Education Society's Sir Doctor M S Gosavi Polytechnic Institute आणि कोड आहे फाईव्ह फोर थ्री फोर. अशाप्रमाणे तुम्हाला पाहिजे असलेल्या एक ते शंभर कॉलेजेसची तुम्ही निवड करू शकतात. या पूर्ण यादीमधील तुमच्या पसंतीचे कॉलेज भेटल्यानंतर पुढे काय, ही जी तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार वीस या रोजी तुम्हाला ही सगळी माहिती भेटल्या जाईल आणि तुमच्या लॉग इनवरतीच. यानंतर पुढे काय, तर सतरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर या दोन दिवसांमध्ये आपल्याला कोणकोणते कॉलेजेस भेटलेले आहेत यामधील फ्रीज आणि बेटरमेंट या दोन ऑप्शनचा उपयोग करून पुढील प्रोसेससाठी जाणार आहे. मग आता फ्रीज आणि बेटरमेंट नेमकी काय हे आता आपण बघूयात. फ्रीज हा ऑप्शन म्हणजे तुम्ही जी यादी सिलेक्ट केलेली आहे किंवा तुम्ही जी यादी अपलोड केलेली आहे यामधील एक नंबरचं जर कॉलेज तुमच्या पसंतीचं हे तुम्हाला लागलेलं असेल तर ते कॉलेज फ्रीज करणं म्हणजे फिक्स करणं हे तुमच्यासाठी अनिवार्य असेल, कंपल्सरी असेल. यानंतर जर तुम्हाला दोन नंबर किंवा तीन नंबर हे कॉलेज लागलेलं असेल आणि ते तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते फ्रीज करून कॉलेजला जाऊन तुमचे डॉक्युमेंट हे सबमिट करू शकतात किंवा चेक करू शकतात. परंतु जर तुम्हाला बेटरमेंट या ऑप्शनकडे जायचं असेल म्हणजे तुम्हाला जर चार नंबरचा पर्याय जर लागलेला असेल आणि तुम्हाला तीन नंबर, दोन नंबर किंवा एक नंबर या रेंजमधील कॉलेजेस पाहिजे असेल तर तुम्ही बेटरमेंट या पर्यायाकडे जाऊ शकतात. मग आता बेटरमेंट पर्याय नेमकी काय, तर आपण हा एका उदाहरणा थ्रू समजून घेऊयात. या ठिकाणी तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये ए बी सी डी हे एक कॉलेज अलॉट झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला ते सिलेक्ट झालेलं आहे, पण हे कॉलेज तुम्हाला नको आहे. तुम्हाला बेटरमेंट म्हणून चांगल्यात चांगलं कॉलेज जे की वरील तीन पर्याय होते यापैकी एक पर्याय तुम्हाला पाहिजे आहे आणि तो पर्याय घेण्यासाठी तुम्ही बेटरमेंट हा ऑप्शन चूज करू शकतात. जेव्हा तुम्ही एखादं कॉलेज तुम्हाला पाहिजे नाही आहे आणि दुसऱ्या कॉलेजकडे जायचं आहे त्यावेळेस त्या पर्यायाला आपण म्हणतो बेटरमेंट. आणि हा पर्याय नेमकी कसा असला पाहिजे याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही फोन कॉलद्वारे संपर्कही करू शकतात आणि अधिक माहितीही घेऊ शकतात. संपर्कासाठी क्रमांक nine four zero three one eight six three nine seven. आपल्याला मोफत मार्गदर्शन केले जाईल, कारण की तुमची चूक ही कमीत कमी व्हावी यासाठी तुम्हाला मोफत मार्गदर्शन Gokhale Education Society's Sir Doctor M S Gosavi Polytechnic इन्स्टिट्यूटमार्फत केले जाईल. यानंतर एकोणावीस बारा दोन हजार वीस या तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला निवडलेलं कॉलेज किंवा आपल्याला भेटलेलं कॉलेज ते फ्रीज झाल्यानंतर शासनाची फी भरून आपण सर्व कागदपत्रे कॉलेजला चेक करण्यासाठी घेऊन ये-, येणं अनिवार्य आहे. शेवटची तारीख असेल cap round वनसाठी एकोणावीस बारा दोन हजार वीस, परंतु या तारखेच्या अगोदरच आपण सगळी प्रोसेस पूर्ण करावी, कारण की ऑनलाईन पेमेंटचेही काही ऑप्शन यामध्ये दिलेले आहेत. या सगळ्यांच्या माहितीसाठी आपल्याला संपर्क क्रमांकही दिलेला आहे. यानंतर cap round वन झाल्यानंतर पुढील येतो cap round two. Cap round टूची process ही एकवीस डिसेंबर दोन हजार वीस ते बावीस डिसेंबर दोन हजार वीस या दोन दिवसांमध्ये होईल. या दोन दिवसांमध्ये cap round टूमध्ये तुम्हाला पाहिजे असलेल्या बेटरमेंटचा पर्याय आणि अजूनही तुमचे जे कॉलेज निवड असेल हे तुम्ही तुमच्या लॉग इन थ्रू अपलोड करू शकतात. याची जी तारीख आहे चोवीस बारा दोन हजार वीस या तारखेला तुम्हाला कोणतं कॉलेज निवडलेलं आहे याची माहिती तुमच्या लॉग इनवरती भेटेल. यानंतर निवडलेलं कॉलेज हे तुम्ही पंचवीस बारा दोन हजार वीस या तारखेनंतर फ्रीज करणं अनिवार्य आहे. सर्वात महत्त्वाचं, यावर्षी दोन cap round आहे, cap round वन आणि cap round टू. तर cap round वनमध्ये लागलेला पर्याय हा तुम्ही फिक्स करावा. जर तुम्हाला cap round टूमध्ये एखादा पर्याय लागलेला असेल तर तो तुम्ही एकोणतीस बारा दोन हजार वीस या तारखेपर्यंत कॉलेजला डॉक्युमेंट्स नेऊन तुम्ही कंप्लीट करू शकतात. यावर्षी दोनच cap round आहेत, त्यामुळे सर्वांनी फॉर्म व्यवस्थित भरावे, काही चूक होऊ देऊ नये. अजूनही तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर तुम्ही निशुल्क संपर्क साधू शकतात. याचबरोबर कॉलेज कोणतं निवडलं पाहिजे, याचबरोबर ब्रांच कोणती निवडायची, त्या ब्रांचला फ्युचरमध्ये जॉब कोणकोणत्या सेक्टरमध्ये असतील, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये किती जॉब आहेत, प्रायव्हेट सेक्टरमध्ये किती जॉब आहेत, तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस करू शकतात का, तुमच्या जिल्ह्यांमध्ये जी एम आय डी सी आहे यामध्ये कंपनीज आहेत का, कारण की तुमची इंजिनिअरिंग ही तीन वर्षानंतर पूर्ण होणार आहे, तर त्या काळानंतर कोणत्या ब्रांचला सर्वात जास्त डिमांड असेल आणि आपल्याला जॉब करणं सहज सोपं होईल.
ही सर्व माहिती तुम्ही आज घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे शिक्षण आणि मार्केटमध्ये असलेल्या संधीप्रमाणे शिक्षण पद्धती निवडणं हे खूप गरजेचं आहे. या सर्व माहितीसाठी आपण संपर्क करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना गोखले एज्युकेशन सोसायटीच्या Sir Doctor M S Gosavi Polytechnic Institute, Bytco College campus, Nashik रोडतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.